तीन कट देजो रे भाऊ.
मी आत्ताच पेला, दोनच सांग रे त्याले.
बर, वाचवले तो माय पैसे, जाऊ दे, काय हरकत नाही. पण ते जलतारा काय आहे रे? तारा? अबे तारा म्हणजे आभाळात असते, वर जायचा विचार आहे का तुया? नाही ना बे, ते लाडेगावातले लोक लय वरडून राहिले ना, जलतारा जलतारा जलतारा, लय चालू आहे त्याचं काहीतरी. काय माहित राहिलं ना कोणता जलतारा आणला. म्हणजे तुम्हाला काहीच माहित नाही वाटते. अबे ले का माय घर नाही झालं, नाही तर मी माझ्या घरातही जलतारा लावला असता ना.
अबे लेका, जलतारा घरात लावत असते का?
अबे घरात नाही, मग घरावर लावला असता ना. आभाळात नाही तर घरावर तर कमीत कमी लावता असता.
अबे घरातला नाही ना आभाळातला नाही, वावरातला आहे जलतारा.
म्हणजे काय करायला लागते रे?
अबे जलतारा म्हणजे वावरात खड्डे करायला लागते पाणी मुरवण्यासाठी.
त्यानं काय होणार?
अबे खड्ड्यात पाणी मुरते आणि खड्ड्यात गेलेलं पाणी ते विहिरीत जाते, वावरात पाणीच पाणी होते म्हणते.
अबे ले काय, हे तर लयच मस्त आयडिया आहे मग.
म्हणून लाडेगावातले ओरडून राहिले लोक, जलतारा जलतारा. त्याला समजले तिथे ते पवन भाऊ आहे ना आणि ते श्याम भाऊ, म्हणून झालं ते. आपल्या गावातले मात्र ओरडून राहिले, पाणी नाही पाणी नाही पाणी नाही. आपलं भिडे गाव म्हणजे असंच आहे.
चला बे, आपण पण आपल्या सरपंचाला भेटू आणि आपल्या गावात जलतारा करायला सांगू. आम्ही फक्त सरपंचाला भेटून काय होईल, त्याचं मार्गदर्शन कोण देणार? एखाद्या साहेबाला पण बोलवावं लागेल ना. पण लगा आपल्या गावातले लोक मीटिंगला येतच नाही तर मग त्या साहेबाला कसं बोलवणार? पैसे भेटण्याची योजना गावात आली असं आपण सांगू, मग ते मीटिंगला येते ना सगळे लोक. चालते. पण का आपल्या गावातले लोक आपल्याला मारतील ना पैसे नाही भेटले तर. चल चहा पे आणि जाऊ दे तिकडे.
अबे आपल्यामुळेच आपल्या गावाचं वाटोळं झालं. आपल्या वावरात खड्डा खोदायचा तर दुसऱ्याची कायले मदत पाहिजे रे? आपणच खोदू ना.
चालता का आपण तिघ? मग आपण तिघ जण खोदू आपल्या तिघाच्या वावरात, सावळ लावू एकामेकाची. पण ले काय यातलं आपल्याला काहीच माहित नाही ना, कोणाला तरी बोलवा लागेल ना हे मार्गदर्शन करायला.
अबे ते वाळके साहेब लय चांगलं मार्गदर्शन करते, त्याला बोलवायचे का आपल्या गावात? उपाधी साहेबाला सांगतो, उपाधी साहेब बोलवतील त्याले.
अबे त्याले मार्गदर्शन करायला बोलवलं तर पहिले आपल्यालाच खड्डा खोदायला लावते. पहिले खड्डा खोदून ठेवा म्हणते, मग येतो म्हणते मार्गदर्शन करायला. खोदू ना बे आपण तिघ, आणि अजून ते पक्या आहे तुक्या आहे, बाकी दोन चार जण आहे ते नाही घेऊ. झालं झालं आपल्या गावात, आपल्यामुळे एवढं तर भलं होईल आपल्या गावचं. नाही तर काय फरक पडून राहिला, आपलं गाव तर काही सुधरत नाही. पाणी आलं का म्हणजे वावरात तर जावं वाटेल माणसाले. चला बोलूच आपण उद्याला खड्डा खोदू, त्याला फोन करू, कुठं खोदायचे विचारू आणि खड्डा खोदूनच टाकू. नाही विंत एकदाच काम आपल्या हाताने चांगलं होत देऊ ना आपल्या गावात. का रे चालते?
चालते, तुझ्या पुढे कोण जाते? तुझ्या एवढा आपल्या गावात कोण हुशार आहे बे? दे चहाचे पहिले देऊन टाक त्याला पहिले.
चालते, आजच सरपंचाला भेटू आणि उपाध्ये साहेबांना पण फोन करू. मग एकदा करूनच टाकू जलतारा, गावात पाणीच पाणी करून टाकू. चला.